नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आठ मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोन हजार पंचवीस क्विंटल, किमान दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर तेरा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे चोवीस क्विंटल, किमान दर अकरा हजार चारशे रुपये, कमाल दर बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे सत्तेचाळीस रुपये. बघा तसेच पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे साठ क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे लोकल हळद.